श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये कुलदेवतेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात कुलदेवतेची पूजा केली जाते. हे कुलदैवत पितळी मूर्ती, फोटो किंवा टाक स्वरूपात आपण पूजत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कुलदेवतांच्या टाकाविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे कुलदेवतांचे टाक म्हणजे काय, कुलदेवांचे टाक कसे असावेत, नवीन टाक कधी आणि कसे करावेत, तसेच हे टाक किती करावेत, जुन्या टाकांचं काय करावं आणि नवीन टाक कसे बनवावे, देवघरात कधी स्थापन करायचे आणि विधी कोणते आहेत, तसंच देवघरात या टाकांची स्थापना कशी करावी, यांची पूजा कशी करावी आणि या टाकांची काळजी कशी घ्यावी, याविषयी परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुम्हाला काही नवीन माहिती हवी असेल किंवा तुमच्याकडे टाकांविषयी काही अधिक माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शास्त्रानुसार असं म्हणतात की आपल्या घरामध्ये कुलदेवतांचा वास निरंतर असावा आणि या कुलदेवताची निरंतर सेवा आपल्या हातून घडली गेली पाहिजे, त्यांचा यथोचित मानसन्मान केला गेला पाहिजे. या कुलदेवतांची सेवा करण्यासाठी प्रत्येक वेळी आपल्याला कुलदेवतांच्या मूळ ठिकाणी सेवा करण्यासाठी जाणं शक्य नसतं. कदाचित याच कारणामुळं कुलदेवतांची नित्यसेवा आपल्या हातून घडली गेली पाहिजे म्हणून टाकांची निर्मिती केली असावी. त्यामुळं आपल्या पूर्वजांनी घराघरामध्ये टाकाची निर्मिती करून त्यांच्या पूजनाला सुरुवात केली असावी. त्यामुळं आपल्यावर आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद कायम राहतो, त्याची सेवा आपल्या हातून पिढ्यानपिढ्या होत राहते. तर सर्वप्रथम आपण पाहूयात टाक म्हणजे काय. तर मैत्रिणींनो, टाक म्हणजे चांदीच्या पत्र्याला पंचकोनी आकार देऊन त्यावर देवतांच्या उठाव असलेल्या प्रतिमा कोरलेल्या असतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय बघा, अशा असतात. या चांदीच्या टाकांना पाठीमागून तांब्याचा पत्रा लावलेला असतो किंवा पत्रा न लावता सुद्धा टाक तयार करता येतात. तसंच टाकांना बैठकसुद्धा केलेली असते, त्यामुळे टाक व्यवस्थित उभे करता येतात. या टाकांची संख्या 5, 7 अशी असते. टाकांची संख्या विषम असावी असं म्हटलं जातं. काही घरामध्ये 1 किंवा 3 टाकसुद्धा असतात. ही संख्या आपल्या कुळाचाराप्रमाणे वेगवेगळी असू शकते. टाक पंचकोनी असण्याचं कारण म्हणजे आपल्या शरीराची निर्मिती पंचतत्वापासून झालेली आहे आणि आपण आपला शेवट झाल्यानंतर सुद्धा आपण पंचतत्वातच विलीन होणार आहोत. त्यामुळं या पंचभूतांचे प्रतीक म्हणून टाक पंचकोनी असतात. प्रत्येक कुटुंबाच्या कुळाचारावरून त्यांचे कुलदैवत कोणते आहे हे ठरत असतं. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत प्रामुख्याने खंडोबा मानलं जातं. त्यामुळे साधारणतः प्रत्येक घरात कुलदैवत म्हणून खंडोबांना पूजलं जातं.
आणि त्यानंतर कुलस्वामिनी म्हणून एक स्त्री देवता, तसेच क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य अक्षपुरुष असे 5 देवतांचे टाक आपण पूजत असतो. तसंच मी आधी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाच्या कुळानुसार हे टाक वेगवेगळे असू शकतात. जसं काही घरामध्ये खंडोबा, ज्योतिबा, रवळनाथ, वीर बापदेवता, काळभैरव, भवानी माता, लक्ष्मी माता, एकवीरा माता, जनाई, कानबाई, रानबाई यांनासुद्धा पूजलं जातं. आणि तसंच काही घरांमध्ये पूर्वजांना म्हणजेच पितरांनासुद्धा टाक स्वरूपात पूजलं जातं. तसेच चेडा, मुंजा, वीर, वेताळ यांचेसुद्धा टाक दिसून येतात. तुमच्या घरात कोणते टाक पूजले जातात ही माहिती घरातील ज्येष्ठ मंडळींना तुम्ही विचारू शकता. त्यांना माहीत नसेल किंवा घरात वयस्कर मंडळी नसतील तर आपल्या मूळ गावातील आपल्या भाऊबंदांना विचारून मगच आपण नवीन टाक बनवावेत. तर आता आपण बघूया नवीन टाक कसे असावेत. प्रथेनुसार हे टाक चांदीचे असावे. या टाकांच्या वजनाचे सुद्धा काही नियम असतात. जसं या टाकामध्ये जी चांदी वापरली जाते ना, तिचं वजन 1.25 भार, 2.5 भार, 5 भार, 11 भार, 11.25 भार असं असावं असं मानलं जातं. हे टाक खंडित झालेले नसावेत, टाकांवरील देवांच्या प्रतिमा पुसट झालेल्या नसाव्यात. तर नवीन टाक करताना तुम्ही या गोष्टींची काळजी नक्कीच घ्यायची आहे. आता बघूया नवीन टाक कधी करावेत. जर तुमच्या घरात देवघरात टाकच नसतील तर तुम्ही नवीन टाक बनवू शकता. हे टाक बनवताना काही नियमांचं पालन करावं लागतं. कुटुंबामध्ये एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे हे टाक दिले जातात, म्हणजेच वडिलांकडून हे टाक मुलाकडे येतात. जर कुटुंबात एकापेक्षा जास्त मुले असतील, म्हणजेच 2, 3 किंवा 4 भावंड असतील तर घरातील सर्वात ज्येष्ठ म्हणजे मोठ्या मुलाकडे हे टाक पिढीनुसार जातात. उरलेल्या भावांना हे टाक स्वतः बनवता येतात, परंतु त्यांना लगेच हे टाक बनवता येत नाहीत. तर ज्यावेळी आपल्या घरातील मुलाचं लग्न असतं त्यावेळी तुम्ही हे टाक नवीन बनवू शकता. जर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात लग्न नसेल तर तुमच्या जवळच्या भाऊबंदाच्या मुलांच्या लग्नात तुम्ही हे टाक निश्चितच बनवू शकतात. तसेच अधिक मास, अक्षय तृतीया, नवरात्री या काळामध्ये सुद्धा हे टाक बनवता येतात. परंतु घरातील लग्नात नवीन टाक तयार करणे जास्त शुभ मानलं जातं, कारण लग्नामध्ये या टाकांची विधिवत पूजा होते. तसेच हे टाक संपूर्ण भावाच्या हाताने हे टाक नाचवले सुद्धा जातात. देव नाचवणे म्हणजे काय हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तसेच जर तुमचे टाक जुने किंवा खंडित झालेले असतील तरीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने नवीन टाक बनवू शकता. तुमच्याकडे जुने टाक असतील तर हे जुने टाक सोनाराकडे देऊन त्यातील चांदी सोनाराला पुढच्या टाकामध्ये वापरण्यासाठी सांगावी, म्हणजे आपण आपले पिढीजात आलेले देव वाढवले असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं आपल्या हातून आपल्याच देवाच्या टाकांची अखंडित सेवा होत राहते. हे टाक तुम्ही अनुभवी सोनाराकडे बनवू शकता.
तुमचे जुने टाक दाखवून त्याच देवांच्या प्रतिमा असणारे टाक तुम्ही सोनाराला बनवायला सांगू शकता किंवा तुमच्या भाऊबंदांच्या टाकांचे फोटो सोनाराला दाखवले तरी या पद्धतीने ते नवीन टाक बनवून देतात. तर अशा पद्धतीने नवीन टाक बनवताना आपण काय काय काळजी घ्यायची आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी आता सांगितलं आहे. तर आता बघूया या नव्या टाकांची स्थापना कशी करावी. तर आपण जेव्हा नवीन टाक बनवायला टाकलेले असतात तेव्हा ते बनवून झाल्यानंतर ज्यावेळी आपण त्यांना घ्यायला जातो तेव्हा सोबत जाताना लाल किंवा पिवळे वस्त्र न्यावे. तसंच उघडे टाक घरी आणू नयेत, त्यांना आदरपूर्वक कपड्यामध्ये गुंडाळून घरी आणावं. टाकांना घरात घेण्यापूर्वी टाक धरलेल्या व्यक्तीची आदरपूर्वक हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करून घ्यावी आणि त्यानंतरच या सर्व टाकांचा एक एक करून पंचामृताने अभिषेक करून घ्यावा. सर्व टाक एकत्र एकाच ताटामध्ये ठेवून अभिषेक करू नये, त्यामुळे घराला दोष लागू शकतात. त्यामुळे एका तामणात एक एक टाक घेऊन आधी पाण्याने नंतर 3 वेळा अभिषेक करावा, म्हणजे 3 वेळा चमच्याने पाणी घालावं, त्यानंतर पंचामृतानं अभिषेक करायचा आणि पुन्हा एकदा पाण्यानं अभिषेक करायचा आणि त्यांना स्वच्छ धुवून कपड्याने कोरडे करून घ्यावे. अभिषेक करताना कुलदेवांचं सतत नामस्मरण करावं. अशा पद्धतीने पाचही टाकांना एक एक करून अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर जमा होणारे पाणी एखाद्या झाडाच्या बुंद्याशी घालावं. या पाण्याला एक मान असतो, त्यांना इतरत्र तुम्ही कुठेही फेकून देऊ नये. देवांना तांब्याच्या धातूची पाट न बसवताच पूर्ण चांदीतच बनवून घेतलेले योग्य. कारण का बघा, बऱ्याचदा काय होतं ना की या तांब्याच्या पत्र्याच्या कोपऱ्यांमधून पाणी आतमध्ये शिरतं आणि ते तिथे मुरायला लागतं, त्यामुळं हे टाक खराब होतात, काळवडत आणि काळवंडतात किंवा खंडितसुद्धा होऊ शकतात. त्यामुळं शक्यतो या टाकांना पूर्ण चांदीतच बनवलेले योग्य राहतं. तसंच या टाकांना खालून जर पट्टीची बैठकसुद्धा करून घेऊ शकता तुम्ही, त्यामुळं ते देवघरात नीट उभे करून ठेवता येतील. त्याच पद्धतीने काही ठिकाणी टाकांना कडीसुद्धा करून घेतात. याचं कारण असं की देवांना टाकाच्या स्वरूपात उभं करून नव्हे तर एका तांबेच्या धातूच्या तारेमध्ये सर्व टाक एकत्र करून ही माळ पूजनाची पद्धत काही ठिकाणी आहे. तसेच भाऊबंदांच्या घरातील लग्नामध्ये पूजनासाठी जेव्हा हे देव पाठवतो तेव्हा देव इतरत्र हरवू नये किंवा एकत्र होऊ नये यासाठी सुद्धा त्यांना अशा पद्धतीने तांब्याच्या तारेमध्ये नागदेवतांसोबत एकत्र करून बांधून पाठवले जाते. या देवमाळेमध्ये नागदेवतासुद्धा असतात. तर अशी पद्धत काही ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. नवीन टाक आणल्यावर सर्व टाक स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यांना देवघरात ठेवून त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची. त्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून त्याची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर धूपदीप दाखवून मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आणि नमस्कार करताना प्रार्थना करावी की हे कुलदेवतांनो, काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा करावी आणि मनोभावे तुमची स्थापना केलेली आहे. माझ्या हातून नित्यसेवा घडू द्या आणि आपला कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंब राहू दे अशी पूजा करावी. तर आता आपण टाकांची कशी पूजा करायची ते पाहूयात. आपण दररोजची जशी देवपूजा करतो त्याच पद्धतीने पूजा करायची आहे. त्यांना दररोज स्नान घालायचं, हळदी कुंकू अक्षदा व्हायचं, फूल व्हायचं, दररोज नमस्कार करायचा. तसेच शुभ तिथीला यांचा अभिषेकसुद्धा करून घ्यावा. तसंच काही ठिकाणी लग्नामध्ये फक्त आपल्या स्वतःच्या घरातले देव सुपामध्ये लग्नात पूजले जातात. अशा पद्धतीने तुम्ही या टाकांची दररोज पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने नवीन टाकांची पूजाविधी कशी करावी याची माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पण प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धती असतात. तुमच्याकडे ज्या पद्धती असतील त्याप्रमाणे तुम्ही पूजा करू शकता. जर काही चूकभूल झाली असेल तर मोठ्या मनाने माफ करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करा आणि तसंच तुमच्या भागात टाकांची पूजा कशी करतात, त्यांची काळजी कशी घेतात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग मंडळी इथेच थांबूयात. थांबण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.